जय भवानी, जय शिवाजी. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकोणीस फेब्रुवारीला दरवर्षाप्रमाणे शिवाजी महाराजांची जयंती आहे. ही जयंती, शिवाजी महाराजांची जयंती घरोघरी साजरी करावी. शिवजयंती साजरी घरोघरी किंवा घरोघरी शिवजयंती साजरी या उत्सवाप्रमाणे मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने एकोणीस तारखेला दहा वाजता सकाळी कामगार सेना कार्यालय, पद्मशाली चौक येथे शिवरायांचं पूजन व मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होणारच आहे. त्याचबरोबर गरीब महिला विडी कामगारांना एक्कावन्न मूर्ती आम्ही वाटप करणार आहोत. आता हे अभियान गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे, म्हणजे आजपर्यंत दोनशे चार गरीब महिला विडी कामगारांच्या घरात शिवरायांची पूजा दरवर्षी करतात. त्याच पद्धतीने तोच मूर्ती दरवर्षी त्यांचे मुलं, लेकरं, घरदार, कुटुंब सहकुटुंब साजरा करतात. आणि याही वर्षी एक्कावन्न मूर्ती म्हणजे दोन हजार दोनशे पंचावन्न मूर्ती एकूण घरोघरी जा पोचल्यासारखं होतं आहे. आणि शिवरायांचं पूजन घरोघरी व्हावी इच्छा एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक शिवरायांचा भक्त म्हणून, एक शिवरायांचा मावळा म्हणून मी अभियान संकल्प केलेला आहे आणि तो अभियान अखंडितपणे चालू राहण्यासाठी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. शिवरायांच्या पूजन झाल्यानंतर, महाआरती, महापूजा झाल्यानंतर एकावन्न मूर्त्या, एकावन्न शिवरायांच्या मूर्ती आम्ही बिडी कामगार माता भगिनींना त्यांच्या कुटुंबासह बोलवून देणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत ब्रह्मदेव माने बँकेचे संचालक व जुळे सोलापूर रोटरी क्लबचे अध्यक्ष सचिन चौधरी सर आणि माझे सहकारी मित्र व दैनिक सोलापूर भूषण या वृत्त वृत्तपत्राचे सहसंपादक डॉक्टर राजेश फडकुले सर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनी आणि शिवभक्तांनो उपस्थित राहावं असं विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.